हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. अखेर प्रतीक्षा संपली. आपण सगळे वाट बघत होतो की दहावी-अ कधी येणार आहे आणि दहावी-अ सहा जानेवारीपासून तुमच्या भेटीस येणार आहे आणि आज साताऱ्यात याचा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला आहे. तर आता प्रेक्षकांकडूनच जाणून घेऊयात की त्यांना हा ट्रेलर आवडला की नाही.
दहावी अ ही सिरीज आता रिलीज होते सहा जानेवारीपासून, तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
खूप म्हणजे खूपच छान होता.
अतिशय सुंदर ट्रेलर आहे आणि आम्हाला खूप उत्सुकता लागली आहे कधी आम्ही दहावी बघतोय आणि खरंच खूप छान ॲक्टिंग केले सगळ्या कलाकारांनी आणि त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
आठवीचा ट्रेलर मी म्हणजे पूर्ण सीझन वगैरे बघितले आहेत आणि मी खूप एक्साइटमेंट आहे की सहा जानेवारीला येतो आहे दहावी अ आणि त्यात आमची एक जी रेश्मा जे कॅरेक्टर आहे ती मामाचीच मुलगी आहे, त्यामुळं खूप छान वाटते बघायला आणि ट्रेलर खूप एकदम धमाकेदार लॉन्च झाला आहे आज, त्यामुळे खूप छान वाटते आणि लवकर मनापासून अशी वाट बघायची वाटते मग कधी सहा जानेवारी येते आणि कधी बघतोय.
दहावीचा ट्रेलर खूप आवडला. आम्ही आठवीसुद्धा बघितलं, आता दहावीसुद्धा बघू.
तू बघते आठवी?
येस.
तुला कोण आवडतं सगळ्यात जास्त?
केवढा.
केवढं आवडते. आणि आता दहावीचा ट्रेलर बघितला, छान वाटलं?
येस.
आणि आता दहावी तू सहा जानेवारीपासून परत बघणार?
येस.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला आवडला आजचा ट्रेलर?
हो, आवडला, खूप आवडला.
तुम्ही आठवी पाहिली?
हो, पाहिलं.
ओके, त्यातलं कोण सगळ्यात जास्त आवडतं आणि आता दहावीमध्ये काय बघायला आवडेल तुम्हाला?
मला सगळ्यात जास्त केवढा आवडते. आता पुढचा का दहावीचा पण मी बघायचा आहे.
दहावी अचा ट्रेलर खूप छान आहे.
आठवीचा बघतोच मॅडम मी, पण दहावीचा त्याहून मला ए- एकदम ट्रेलर मस्त वाटला. तर हे हे वेब सिरीज खूप चालावी अशी मनापासून माझी विनंती. आठवीमध्ये जे पाहिलं नाही ते दहावीमध्ये दिसेलच. आणि सगळ्यात जास्त म्हणजे मला मधुकर आवडतो, कारण की मधुकर म्हणजे सगळ्यात आवडणारं पात्र आहे यातलं.
कोरीपाटी आणि इट्स मज्जाने जे अ, आत्तापर्यंत आठवी दाखवत होते, आता दहावी आहे. हां, सो ट्रेलर बघून असं वाटतंय की लाईक शाळेतच आहे आम्ही. सो आता बघूयात अजून काय काय एपिसोड वाईज येत आहे ते.
आम्ही तर वाट बघतोय कधी रिलीज होत आहेत एपिसोड.
Yes. हम्म.
लवकरात लवकर तर आम्हाला आठवीच्या पुढे जायचंय, दहावीचा पूर्ण आनंद घ्यायचा आहे आणि वाट बघतोय लवकरच भेटूयात, बघूयात.
येस.
ट्रेलर बघून तर उत्सुकता अजून वाढलेली आहे.
आणि इट्स मज्जा इट्स मज्जा हे दाखवते, हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे.
शंभर टक्के. Yes, हा, इट्स मज्जा हा प्लॅटफॉर्म यांचा जे चॅनल आहे ते सातारमध्ये सगळे जे प्लॅटफॉर्म करणारे आहेत सगळे वेबसाईट, त्यांना जे करतात ते खूप छान आहे.
Marathi web series. Thank you.
दहावी अ एकदम.
ट्रेलर एकदम कडक आहे, एकदम कडक.
दहावी
दहावी ट्रेलर एक नंबर, मला खूप आवडला. लॉन्च कधी होतो याची आतुरता पाहतोय.
मी आज दहावीचा टेलर बघायला आलो होतो. अ, मी दहावीचा टेलर बघितला, खूप मज्जा केली व त्यातून खूप काही शिकायसारख्या गोष्टी आहेत व ते मध्या ओम्या करतो ती कॉमेडी खूप भारी आहे. आम्हाला दहावीचा टेलर खूप आवडला. दहावी दहावी एक नंबर.
नमस्कार,
आज शाहूकला मंदिर येथे दहावी या आपल्या आवडत्या आणि वाट बघायला नवऱ्या वेब सिरीजचा आज ट्रेलर लॉन्च समारंभ झाला. खूप छान समारंभ होता आणि सगळ्यात महत्त्वाचा अभिमानाची गोष्ट म्हणजे माझा मुलगा रुद्र या सिरीजचा एक भाग आहे. त्याच्या कॅरेक्टरचं नाव विकास. तर सर्वांनी ही सिरीज अवश्य बघा, आठवणीने बघा. इट्स मजा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
दहावीचा ट्रेलर आज झालेला आहे, तर सर्वांनी नक्की बघा दहावी. त्यात अ, माझं पात्र म्हणून विद्यार्थी म्हणून आहे, खूप छान आहे. Nitin Pawar सर येते खूप मदत करतात, तर दहावी बघायला नक्की विसरू नका. Thank you.
Trailer आज लॉन्च झालेला आहे, तरी सिरीज सर्वांनी नक्की पहा. माझा पुतण्याही रुद्र गणेश इनामदार या सिरीजमध्ये आहे. अ, विकी हे त्याचं कॅरेक्टर आहे. तर सर्वांनी आवर्जून ही सिरीज पाहावी अशी मी सर्वांना विनंती करेन.
संयोगिता चौधरीचा पप्पा सचिन चौधरी. आपण तर आपल्या आठवी अला भरभरून प्रेम दिलं, तसंच आता आज दहावी अचा ट्रेलर लॉन्च झाला आहे. तसंच दहावीमध्ये तुम्हाला भरपूर असं काही बघायला भेटणार आहे. त्याप्रमाणेच शाळेतील मस्ती, शाळेतील प्रेम, बाकांवरच्या गप्पा, परत रस्त्याने येताना जाताना एकमेकांशी झालेली भांडणं, हे सर्व बघायला मिळणार आहे. तसंच तुम्ही रेश्माला ज्या पद्धतीने आत्तापर्यंत सपोर्ट केलात, ज्या पद्धतीने प्रेम दिलं, तसंच इथून पुढं रेश्माला आणि त्याचबरोबर अभ्या, मध्या, केवडा आणि इतर सर्व कलाकारांना याच पद्धतीने प्रेम देताल आणि दहावीला सुद्धा आठवीला जसं तुम्ही सुप्रसिद्ध वेबसिरीज म्हणून अ, नावास आणलं, तसंच दहावीला सुद्धा आणताल ही सर्वांना सर्वांकडून माझी अपेक्षा आहे. Thank you.
रेश्माची आजी प्रतिभा चौधरी बोलते. रेश्माबद्दल काय सांगू, खूप तिने लहान वयात हे का तिने तिचं ॲक्टिंग चालू केली, प्रसिद्धी मिळाली, त्यामुळं मी खूप आनंदी आणि बस एवढंच.
खूप छान. अ, दहावी अ आता खूप उत्सुकता वाढवली खरं तर, म्हणजे ट्रेलर बघितल्यावरती खूप उत्सुकता एवढी वाढली की नक्की काय काय होणार आहे. आणि आठवी अ तर खूप छान होतं. आठवी अ मधनं दहावी अ मध्ये गेल्यावरती अ, काय काय होणार आहे, कसं असणार आहे, कोण नवीन अ, येणार आहेत लोक आणि ह्या मुलांच्या ब- जे काही अ, त्यांचा बॉन्ड आहे तो तसंच टिकून राहणार आहे का, त्यात आणखीन काही ट्विस्ट आहेत, हे सगळं जे काही ट्रेलर ट्रेलरमधनं थोडंफार बघायला मिळालं, त्यामुळे खूप उत्सुकता वाढलेली आहे आता. Thank you.
नमस्कार. अ, तर आज मी साताऱ्यात आलतो इथे. सो मी फलटणवरून आलो आहे. दहावी अ ह्या ट्रेलरच्या लॉन्चिंगसाठी मी आलतो खास म्हणजे. तर मी पहिला आठवी अचे पूर्ण पंचवीसचे पंचवीस एपिसोड बघितलेत आणि आता दहावी अ तर रिलीज होतच आहे आपली, सहा जानेवारीपासून आपली रिलीज होत आहे. तर नक्की आवर्जून पहा आणि जर कोणी आठवी अ जर बघितली नसेल तर आवर्जून पहा की त्यातून आपल्याला एक शिकण्यासारखं आहे की मैत्री कशी असावी आणि सर म्हणजे कांबळे सरांसारखा शिक्षक आयुष्यात असणं गरजेचं आहे, हे एक आपल्या त्यातून शिकण्यासारखं आहे. धन्यवाद.
मी तेजस पाटील, मी कोल्हापूरहून आलो आहे. तसं मागच्या वेळेला पण येऊन गेलेलोच आहे मी, ज्यावेळेला इथं कार्यक्रम चालू होता, पण यावेळेला काहीतरी वेगळंच होतं. तर दहावी ही जराशी आयुष्यातली एक वेगळं वळण आहे.
आणि ते सगळ्यांना अनुभवायलाच लागते. जिथं मध्यासारखी मैत्री असेल, रेश्मा केवडासारखं प्रेम, मैत्री, असं काही तर अनुभवायलाच पाहिजे.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.